नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीस या वर्षासाठी मार्केट मार्केटमध्ये गाजलेले आणि ट्रेडिंगवर असलेले टॉप फाईव्ह चांगले वाहन कोणते जे आपल्याला चांगले उत्पादन देईल असे या टॉप फाईव्ह वाहनाची माहिती आज या व्हिडिओत शेअर करणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर आपलं मी मनापासून स्वागत करतो. आणि मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, कारण की अशीच आपण नवनवीन माहिती या च चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून आप शेअर करत असतो. तर ते माहिती आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस या वर्षासाठी मार्केटमध्ये गाजलेले आणि ट्रेडिंगवर चांगले अस असलेले असे वाहन कोणते आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, पहिलं वाहन आहे आपलं ते न्यूजीवीडू कंपनीचं आशा. तर मित्रांनो, हे सुद्धा चांगलं मार्केटमध्ये गाजलेलं आणि ट्रेडिंगवर असलेलं चांगलं टॉप वाहन आहे. मित्रांनो, न्यूजीवीडू कंपनीचं आशा याची आपण निवड करून लागवड करू शकता आणि चांगलं उत्पादन घेऊ शकता. आणि याचेसुद्धा चांगले मोठे बोंड आणि चांगलं वाढणारं झाड आहे. आणि मित्रांनो, दुसरं आहे तर ते आपलं अंकुर कंपनीचं हरीश, हे सुद्धा चांगलं मार्केटमध्ये गाजलेलं वाहन आहे आणि ट्रेडिंगवर असलेलं. मित्रांनो, अंकुर कंपनीचं हरीश याचीसुद्धा आपण निवड करून याचीसुद्धा आपण लागवड करू शकता आणि याचेसुद्धा आपण चांगलं उत्पादन घेऊ शकता. याचेसुद्धा चांगले मो मोठे बो बोंड आहे. आणि मित्रांनो, तिसरं आपलं आहे तर तुलसी कंपनीचं कबड्डी. मित्रांनो, हे सुद्धा चांगलं मार्केटमध्ये गाजलेलं आणि ट्रेडिंगवर असलेलं आणि बावीस तेवीस या वर्षामध्ये आपल्याला पंधराशे, सोळाशे, सतराशे रुपये पॅकेट प्रमाण हे वाण घ्यायला लागत होतं. हे सुद्धा एक चांगलं टॉप गाजलेलं वाण आहे. आपण मित्रांनो याचीसुद्धा आपण निवड करून लागवड करू शकता. हे सुद्धा एक चांगलं आपल्याला उत्पादन देणारं वाण आहे तुलसी कंपनीचं कबड्डी. आणि मित्रांनो चौथं जे आहे आपलं धरती कंपनीचं जियान. मित्रांनो हे सुद्धा मा मार्केटमध्ये गाजलेलं आणि चांगलं ट्रेडिंगवर असलेलं हे सुद्धा वाहन आहे. तर याचेसुद्धा चांगलं मोठं वाढणारं झाड आहे आणि याचेसुद्धा चांगले मोठे बोंड आहे. याचीसुद्धा आपण निवड करून लागवड करू शकता. हे सुद्धा आपल्याला चांगलं उत्पादन देणारं धरती कंपनीचं जियान हे सुद्धा चांगलं वाहन आहे. आणि मित्रांनो पाचवं आपलं आहे ते सुद्धा चांगलं टॉप मार्केटमध्ये गाजलेलं असं चांगलं वाहन आहे, मायको कंपनीचं धनदेव. मित्रांनो याचीसुद्धा चांगले मोठे बोंड आहे आणि हे सुद्धा झाड चांगलं वाढते. आणि मित्रांनो याचंसुद्धा आपल्याला चांगलं उत्पादन मिळते. तर मित्रांनो मायको कंपनीचं धनदेव याचीसुद्धा आपण निवड करून लागवड करू शकता. आणि मित्रांनो आपण आपला व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, कारण की आपल्याला असंच आपल्याला मोटिवेशन मिळते आणि व्हिडिओ पुढे बनवण्याचा आनंद होतो. आणि मित्रांनो जाता जाता एक वेळ आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपण एक छोटा यूट्यूबर म्हणून काम करून राहिलेलो आहोत. आणि आणि असा सपोर्ट आपल्या चॅनलवर करत राहा. धन्यवाद. जय जवान जय किसान. ओके.